जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. पीटर नवारो हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे माजी व्यापार सल्लागार, यांनी एक वक्तव्य केलं. त्या वक्तव्यामध्ये त्यांनी भारतातल्या ब्राह्मणांचे खिसे भरण्यासाठी भारताने रशियासोबत तेलाचा व्यापार केला अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. म्हणजे आता युक्रेनसोबत झालेल्या युद्धालाही इथला ब्राह्मण कारणीभूत आहे. सोशल मीडियावर आपल्याला बघायला मिळेल की बरीच लोक या वक्तव्याचं टर उडवताना आपल्याला दिसतात. मीम्स येत आहेत. एका ठिकाणी ब्राह्मण बसलेले आहेत, ते हवन करतायत आणि हवन ते रशियन तेलाचा करतायत. बघायला म्हणजे ते हास्यास्पद वाटतं किंवा त्याची गंभीरता लोकांनी त्याला हलक्यात घेतलंय, टोलवलंय सरळ सरळ असं म्हणायचं हरकत नाही. पण खरोखर हा विषय हलक्यात घेण्याचा आहे का? या विषयाला खरोखर गांभीर्य आहे का? याची गंभीरता आपल्याला समजते आहे का? हा महत्त्वाचा विषय आहे. आपल्याला या विषयाचं गांभीर्य नाही. फार आता नवारोसारखी लोकंसुद्धा इथल्या ब्राह्मणवादावर बोलायला लागली आहेत. कायमस्वरूपी आमच्यासारखे लोक सांगत असतात की हे जे नरेटिव्ह आहे, हे जे मिथक आहे, हे गेल्या 5000 वर्षाच्या अन्यायामुळे पेरलं गेलेलं नाही आहे. दुर्दैवाने शेकडो हिंदुत्ववादी माझ्या संपर्कातले सुद्धा या नरेटिव्हला बळी पडलेले आहेत. आमचे तर मोहन भागवत सुद्धा म्हणतात की बाबा इतका अन्याय झालेला आहे की आता पुढचे 200 वर्ष सुद्धा आरक्षण राहायला हरकत नाही. आपणच जर का ह्या नरेटिव्हला अशा पद्धतीनं खतपाणी घालत असू तर या नवारोसारख्या लोकांची आवश्यकता नाही किंवा इथे जे हे अँटी ब्राह्मण मुवमेंट सुरू आहे याची काही आवश्यकता नाही आहे. समस्या अशी आहे की आम्हाला सांगितलं जातं आणि आम्ही स्वीकारतो. एखादा देश संपवायचा असेल, त्याला रसातळाला घालवायचा असेल, आणि देश का संपवायचा असतो, का कोणाला भारताला संपवायचं आहे, तर इथे आज ग्लोबलायझेशनच्या काळामध्ये इथला व्यापार हस्तगत करण्यासाठी, इथली सत्ता हस्तगत करण्यासाठी, इथे अराजकता माजवण्यासाठी या गोष्टी आवश्यक आहेत. भारतासारखा देश महासत्ता बनू नये किंवा तो प्रबळ राष्ट्र बनू नये. तो प्रबळ राष्ट्र बनला तर त्याचा आंतरराष्ट्रीय व्यापारावर परिणाम होतो. या सगळ्या गोष्टी त्याच्या मागे कारणीभूत आहेत. चीनचा तर विषयच वेगळा आहे. चीनला तर इथे सत्ताच मिळवायची आहे, त्यासाठी माओवाद इथे घट्ट पायरून उभा आहे आपल्या देशामध्ये. आणि माओवादाच्या स्वरूपातलं हे अर्बन नक्सलिझम सुद्धा सगळीकडे विषासारखं पसरलेलं आहे. या अर्बन नक्सलिझमचं मुख्य खाद्य हे ब्राह्मणवाद आहे. इथल्या संस्कृतीला संपवणाऱ्या लोकांचं मुख्य खाद्य हे ब्राह्मणवाद आहे आणि आता त्यांनी स्पष्ट स्वतःच्या तोंडाने ते बोलून दाखवलेलं आहे.
आंतरराष्ट्रीय स्तरावर या नॅरेटिव्हला किंवा या वक्तव्याला कव्हर करण्यासाठी एक काउंटर स्टेटमेंट किंवा काउंटर त्याला दिलेला आहे. ते म्हणजे की बाबा नवारो यांनी जो ब्राह्मण हा शब्द वापरलेला आहे तो बॉस्टन ब्राह्मण या अनुषंगानं वापरलेला आहे. तिथे हा एक वाक्प्रचार आहे. बॉस्टन ब्राह्मण म्हणजे उच्चभ्रू लोक, म्हणजे मोदींनी या देशातल्या उच्चभ्रू लोकांचे खिसे भरण्यासाठी रशियासोबत जे त्यांनी तेल विकत घेतले किंवा जो करार केला किंवा आंतरराष्ट्रीय व्यापारांमध्ये मोदींनी जे निर्णय घेतलेले आहेत ते इथल्या उच्चभ्रू लोकांचे खिसे भरण्यासाठी घेतलेले आहेत असं त्याला म्हणायचं होतं, असं सांगितलं. हा बॉस्टन ब्राह्मण हा शब्द कुठून आलेला आहे? तर 19व्या शतकामध्ये ऑलिव्हर वेंडेल होम्स याने 1860च्या दरम्यान हा शब्द प्रयोग सर्वप्रथम केला आणि बॉस्टन ब्राह्मण हा शब्द त्याने उपयोगात आणला. म्हणजे बॉस्टनचे ते रहिवासी जे येलसारख्या, हॉवर्डसारख्या युनिव्हर्सिटीजमध्ये शिकतात, जे उच्चभ्रू आहेत, ज्याच्यामध्ये काही आडनावं त्यांनी समाविष्ट केली की ती उच्चभ्रू वरच्या पट्ट्यातली लोकं, त्यांना बॉस्टन ब्राह्मिन्स त्यांनी म्हटलं, ज्यामध्ये ॲडम्स, लॉवेल, एलियट, कॅबॉट आणि एमर्सन या आडनावांचा समावेश होता. तर या आडनावाची बॉस्टनमध्ये राहणारी एलिट सोसायटी, सोफिस्टिकेटेड सोसायटीतली ही लोक, त्यांना बॉस्टन ब्राह्मिन्स असं तेव्हा सन्मानानं बोलल्या जायचं. आणि नंतर नंतर ते आपल्या इथल्यासारखंच पहिले ब्राह्मणांना सन्मान होता, आता टर उडवण्यासाठी म्हटलं जातं, ए बामणाच्या वगैरे, तू काला बामणाचा झाला का, आता त्या पद्धतीने तिथे टर उडवण्यासाठी वापरलं जातं. तर ही बॉस्टन ब्राह्मिन्स ही संकल्पना परत जरी या उद्देशानं जरी वापरलं तरीही त्याचा संबंध थेट जातीसोबतच आहे, थेट कास्टसोबतच आहे. कारण की तिथले ब्राह्मण काय, इथले ब्राह्मण काय, त्याला नेमकं म्हणायचं तर ब्राह्मणच आहे. कुठल्याही अनुषंगाने त्याला जर का वापरायचं असेल तर इथला उच्चवर्णीय, इथला सवर्ण, म्हणजे परत तो कास्टिस्ट रिमार्कच आहे, तो जातीच्या संदर्भात वापरला गेलेलाच रिमार्क आहे, ते जातीय संज्ञाच आहे, त्याच पद्धतीने त्याचा उपयोग केलेला आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. तर आपल्या देशाच्या जाती व्यवस्थेवर जर का परदेशामध्ये एवढ्या मोठ्या स्केलवर बोलल्या जात आहे, याचा दोन अर्थ आहे की खरोखर आपल्या देशामध्ये त्या पद्धतीची जाती व्यवस्था आहे, आणि दुसरी गोष्ट की हे नॅरेटिव्ह खूप स्ट्रॉंगली भारतामध्ये पेरण्याचा प्रयत्न केला जातोय. आज भारतामध्ये अशा पद्धतीची जाती व्यवस्था आहे असं म्हणणं प्रचंड हास्यास्पद आहे. या देशामधला जो मानबिंदू आहे ते प्रभू रामचंद्र आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, महाराणा प्रताप आहेत, श्रीकृष्ण आहेत. दररोज सकाळ, दुपार, संध्याकाळ उठल्याबरोबर तुम्ही कधीही टीव्ही उघडा, कुठला ना कुठला कुत्रा, कुठला ना कुठला कुत्रा किंवा कुत्री या विषयावर भुंकताना आपल्याला दिसेल. शेकडो नव्हे लाखो पेजेस आहेत, लाखो न्यूज पोर्टल्स आहेत, लाखो अशा पद्धतीचे यूट्यूब चॅनल्स आहेत जे सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळ भारतीय धर्मशास्त्र, इथला सवर्ण, इथला उच्चवर्ण आणि प्रभू रामचंद्र, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर काही ना काही गरळ ओकत असतो.
खरोखर जर का इथे त्या पद्धतीचा जातिवाद आहे तर ही लोक बोलू कशी शकतात? ही लोक त्यांची मतं मांडू कशी शकतात? रोज कोणीतरी उठून प्रभू रामचंद्रांच्या बद्दल विटंबनात्मक बोलू कसा शकतो? प्रभू रामचंद्रांवर, सीता मातेवर चारित्र्यात्मक लांछन लावणारी पुस्तकं मार्केटमध्ये आजही उपलब्ध आहेत. पेरियार की रामायण असो, रिडल्स इन Hinduism असो, हे पुस्तकं आजही मार्केटमध्ये कशी काय विकल्या जाऊ शकतात? कृष्ण तेरी गीता जलानी पडेंगी सारखी पुस्तकं कशी काय या देशामध्ये निर्माण होतात? मानकर सारखा एखादा उच्च अधिकारी सर्व लोकांच्या समोर भगवद्गीता कचऱ्याच्या डब्यात टाकण्याची भाषा कशी करू शकतो? एवढंच नव्हे तर दादरला शिवतीर्थावर भगवद्गीता जाळण्याचा कार्यक्रम असो किंवा कोल्हापूरला जगद्गुरु तुकोबारायांची गाथा जाळण्याचा कार्यक्रम असो 2013 मध्ये ब्लॅक पॅन्थरच्या द्वारे, ह्या घटना इथं घडू कशा शकतात? आणि जर का तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने जर का इथं कास्टिझम आहे, तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने इथे जर का ब्राह्मणवाद आहे, तर सर्वप्रथम या लोकांचा हा जो इतका मोठ्या स्केलवरचा हा जो माज आहे, हा जो थैमान ही लोक घालतायत, हा थैमान जर ही घालू शकत असतील तर मग कसलं बोळख्याचं कास्टिझम आहे? कोण कास्टिझम करतंय? या देशामध्ये हातावरची मेहंदी रगडून रगडून जर का आपल्या दगडाने काढल्या जाते एखाद्या मुलीच्या हातावरची, गळ्यातले धागे तोडल्या जातात, हातातल्या लाख्या तोडल्या जातात, जर का परीक्षा केंद्रावर बाहेर थांबून हातातले धागे, गळ्यातले मंगळसूत्र, कानातले काढून शेंड्या जानवे कापून जर का पोरांना अभ्यासाला परीक्षेला बसवल्या जाते, पण बुरख्यातल्या मुली मात्र आतमध्ये सोडल्या जातात. अशा लाखो करोडो घटना इथे या देशामध्ये रोज घडतायत, रोज घडतायत. आणि कुठलं बोळख्याचं इथं कास्टिझम आहे? जिथं सकाळ दुपार संध्याकाळ डॉक्टरनी सांगितलेल्या गोळीप्रमाणे, औषधीप्रमाणे सकाळ दुपार संध्याकाळ जिथं ब्राह्मणांवर रिमार्क केला जातो, उच्चवर्णीयांच्या विरोधामध्ये बोलल्या जातं, भाष्य केलं जातं, तर या देशामध्ये कुठल्या पद्धतीची जातीव्यवस्था आहे? या देशामध्ये जातीव्यवस्था आजही आहे हे शुद्ध थाप आहे, 100% हा खोटारडेपणा आहे. खून होतात, बलात्कार होतात, पण मीडियाला त्याच खुनांमध्ये आणि त्याच बलात्कारांमध्ये रस असतो ज्या खुनांमध्ये, ज्या बलात्कारांमध्ये सवर्ण इन्व्हॉल्व असतात किंवा त्याच्यामध्ये कुठेतरी भाजपाचा किंवा संघाचा हात असतो. इतर खून, इतर बलात्कार त्यांच्याकडे कानाडोळा केला जातो, दुर्लक्ष केला जातो. लाखो हजारो खून बलात्कार इथे होत असताना केवळ त्याच खुनांना, त्याच बलात्कारांना मीडिया कायमस्वरूपी कव्हरेज देत असतं. श्रद्धा वालकर सारख्या विषयामध्ये मीडिया ढुंकूनही पाहत नाही. हे इथलं जळजळीत तथ्य आहे, हे इथलं जळजळीत वास्तव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण हे लक्षात घ्या की जागतिक स्तरावर ज्या पद्धतीचं षडयंत्र सुरू आहे आपल्या देशामध्ये त्या गोष्टीची काडीचीही कल्पना नाही. डाव्या आणि उजव्या या दोन भागांमध्ये संपूर्ण जग विभागलं गेलेलं आहे. साहित्याच्या मार्फत आणि चित्रपटांच्या मार्फत, कलेच्या मार्फत ही लोकं सर्व दूरपर्यंत पसरलेली आहे. खालिद का शिवाजी त्याचं एक छोटंसं उदाहरण आहे, किंवा एस हरीश याची जी कादंबरी आहे मिशा नावाची, ते याचं एक छोटंसं उदाहरण आहे, किंवा विनोद अनावरचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदनामीवर लिहिलेलं शिवाजीचे उदात्तीकरण पुस्तक हे याचं एक छोटंसं उदाहरण आहे. रोमिला थापर सारख्या किंवा रुचिका शर्मा सारख्या लोकांनी ज्या पद्धतीने इतिहास मांडायला सुरुवात केलेली आहे, रामचंद्र गुहा सारख्या लोकांनी महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या पद्धतीने बदनामीकारक इतिहास लिहिलेला आहे, इतिहासामध्ये ढवळाढवळ करून, कलेच्या क्षेत्रामध्ये ढवळाढवळ करून, साहित्याच्या क्षेत्रामध्ये ढवळाढवळ करून संपूर्ण जगामध्ये हे नॅरेटिव्ह पेरलं जातं.
आपल्याकडे दलित आणि मुसलमानांच्या संगमताने अशा पद्धतीने त्यांच्यावर अन्याय होतो हे दाखवून तशा पद्धतीचं वातावरण निर्माण करून इथल्या सवर्णांना दोष दिला जातो. हे केवळ भारतात होतंय का? तर नाही. तुम्ही हॉलिवूडच्या चित्रपटांचं जर का अवलोकन केलं, तिथल्या वेबसिरीजचं जर का अवलोकन केलं, तर तुम्हाला सगळीकडे तेच दिसेल. सगळीकडे ज्या पद्धतीने झपाट्याने हॉलिवूड सुद्धा बदलते, तिथल्या वेबसिरीज सुद्धा बदलत आहेत. काही दिवसांपूर्वी मला एक अत्यंत न्यूडिटी असलेली, मी कोणाला रिकमेंड करणार नाही ती गोष्ट, अत्यंत अश्लीलता असलेली, अत्यंत नग्नता असलेली एक वेबसिरीज एका माझ्या मित्रांनी मला रिकमेंड केली की पाटील, हे the boys नावाची ही वेबसिरीज बघा. पहिल्या दोन याच्यामध्ये सीझन्समध्ये मला त्यांनी वारंवार सांगितलं की हे तुम्ही बघा, बघितली का, बघितली का. मला दोन सीझनमध्ये त्याच्यामध्ये कुठलंही नॅरेटिव्ह मला दिसलं नाही. तिसऱ्या सीझनमध्ये त्याच्यामध्ये बुरखेवाली बाई एंट्री मारते आणि मग तिच्यावर तिथले कसे फॅसिस्ट अत्याचार करतात, तिला कसं बाहेर, फॅसिस्ट म्हणजे तिथले कोण, तर देवाला मानणारी लोक, ईश्वराला मानणारी लोक, ती किती वाईट असतात, किती घाण असतात. आणि हे फेमिनिस्ट, हे समलिंगी, हे LGBT वाले, हे गर्भपात करणारे लोक ही मनाने किती चांगली असतात. त्यातले प्रोटोगनिस्ट कोण आहेत? त्याच्यातले प्रोटोगनिस्ट नास्तिक आहेत, ते गे आहेत, ते लेस्बियन आहेत, ते फेमिनिस्ट आहेत. आणि नग्नतेच्या माध्यमातून जास्तीत जास्त तरुणाईपर्यंत हा संदेश ज्या पद्धतीनं पोहोचवला जातो, म्हणजे आजच्या तरुणाच्या मनामध्ये ती गोष्ट ठासून भरल्या जाते की देवाला मानणारे, ईश्वराला मानणारे ही जी लोक आहेत ही लोक फॅसिस्ट असतात. एका देशामध्ये एक जजमेंट देण्यात आलं होतं, नॉर्वे की स्वीडन मला आठवत नाहीये, पण मी ते जजमेंट वाचलं होतं की एका मुस्लिम व्यक्तीने तिथे एक शोरूम फोडलं, दगड मारून शोरूमचा काच फोडला, त्याला सोडून दिलं तिथल्या जजने. काय म्हणून की he is not well acquainted with our culture, आपल्या कल्चरसोबत तो वेल अक्वेंटेड नाहीये, त्याला अजूनही तो समरस झालेलाही नाही, त्याला माहिती नाही की बाबा दगडाने काच फोडत नसतात, म्हणून त्याला सोडून दिलं. हे व्हाईट गिल्ट आहे, हा अपराधगंड आहे. हे इलिगल इमिग्रंट्स ज्या पद्धतीने युकेमध्ये, आता युकेमध्ये युके एअरलाइन्सने तिथे हिजाब घातलेल्या स्त्रियांना परवानगी दिलेली आहे, हवाई सुंदरींना, म्हणजे तिथल्या एअर होस्टेसना आता त्यांनी हिजाब घालायची परवानगी दिलेली आहे. युकेमध्ये हिजाब घातलेल्या स्त्रिया तुम्हाला एअरलाइन्समध्ये आता बघायला मिळतील. आणि युएसमध्ये, युकेमध्ये, जर्मनीमध्ये अशा कित्येक जागा आहेत की जिथल्या जागांवर तिथल्या मुसलमानांनी ताबा केलेला आहे. तिथल्या बाहेरच्या लोकांना ते तिथल्या ईसायांना ते आतमध्ये सुद्धा येऊ देत नाहीत, त्यांना दगड मारतात, पाण्याच्या बाटल्या फेकून मारतात. अशा पद्धतीचे चित्र आपल्याला तिथं दिसत असताना तिथल्या वेबसिरीजमध्ये काय दाखवलं जातंय की इथे मुसलमानांवर अन्याय होतोय, मुसलमानांवर अत्याचार होतोय. तिथे सुद्धा डावा वर्ग, वामपंथी वर्ग प्रचंड सक्रिय आहे. संपूर्ण जगभरामध्ये या पद्धतीने संगमत करून की ब्लॅक लाईव्ह मॅटर, मुसलमानांवर अत्याचार, समलैंगिक लोकांवर अत्याचार, ह्या तीन गोष्टींच्या आधारे संपूर्ण जगाची डेमोग्राफी बदलण्याचा हा जो प्रयत्न आहे, हे जे चाललेलं षडयंत्र आहे, याची एक झलक आहे की भारताच्या ब्राह्मणवादावर हा नवारो बोलला. इथल्या लोकांच्या मनामध्ये सुद्धा कायमस्वरूपी हे आता फेमिनिझम वाढत जाईल, हे आता LGBTचे हे नाटकं, हे समलैंगिक लोकांची नाटकं वाढत जातील. कालपर्यंत आपण कल्पना सुद्धा करू शकत नव्हतो की आज समलैंगिक लोकांचा मोर्चा निघतो आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एका मर्दाचा एका नरव्याघ्राचा त्याच्यामध्ये चित्र वापरलं जातंय, त्या व्यक्तीचा, त्या विभूतीचा या गोष्टीशी काय संबंध आहे, तरी सुद्धा आम्ही चिडीचूप आहोत, त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचं भाष्य करत नाही. आमची मुलं FC कॉलेजमध्ये जाताना, FTI मध्ये जाताना साड्या नेसून जात आहेत, तिथे वेगवेगळ्या पद्धतीचे सण उत्सव साजरे केले जात आहेत. आमच्या चित्रपटांमधले प्रोटोगनिस्ट आता समलिंगी येत आहेत, त्यांना त्या पद्धतीनं दाखवलं जात आहे. अल्फामेल सारखे कन्सेप्ट वगैरे काही नसतं, पुरुष आणि स्त्री असं ते त्यांना ठरवायचं असतं. याच्यावर आमच्या न्यायालयाने भाष्य केलेलं आहे. हजारो लाखो पेंडिंग केसेस सोडून न्यायालयाला या गोष्टीवर भाष्य करणं महत्त्वाचं वाटलं. म्हणजे मराठा आरक्षणापेक्षाही हा निर्णय महत्त्वाचा आहे. हा पुरुष आहे का हा स्त्री आहे हे याचं याने ठरवायचं. जेंडर फ्लुइडिटीवर इथलं न्यायालय जर का निर्णय देत असेल तर आपण कुठल्या ताकदीने आपण नरकाकडे जातोय हा विचारही आपण करू शकत नाही. जातिवाद, ब्राह्मणवाद, सवर्णांचं वर्चस्व, दलितांना दाबलं जातंय, काळ्या लोकांना दाबलं जातंय, समलैंगिक लोकांना दाबलं जातंय, मुसलमानांना दाबलं जातंय, हे नॅरेटिव्ह आहे. हे जागतिक दर्जाचं नॅरेटिव्ह आहे. हे त्यांच्या चित्रपटांमधून तुम्हाला पाहायला मिळतं, त्यांच्या पुस्तकांमधून तुम्हाला वाचायला मिळतं, त्यांच्या कथा कादंबऱ्यांमधून तुम्हाला दिसतं. मुक्तासारखा चित्रपट तेव्हा जब्बार पटेलांनी बनवला होता, त्यामध्ये सुद्धा हेच दिलेलं आहे. आताच्या बॉईजमधल्या वेबसिरीजमध्ये सुद्धा हेच दिलेलं आहे. एवढे वर्ष झाले फक्त हेच चालू आहे. म्हणजे गेले कित्येक हजारो लाखो वर्ष झाले संपूर्ण जगामध्ये केवळ ह्याच लोकांवर अन्याय अत्याचार होतोय. आणि ती लोक अन्याय अत्याचार करणारे लोक कोण आहेत? ती लोक जे बिलीवर आहेत, जे ईश्वराला मानणारी आहेत, जे देवाला मानणारे आहेत, ही फॅसिस्ट आहेत, हे फंडामेंटलिस्ट आहेत, हे मूलतत्ववादी आहेत, हे कन्झर्वेटिव्ह आहेत. पण त्या कन्झर्वेटिव्ह लोकांमध्ये मुसलमान येत नाही. हे नरेटिव्ह आपण समजून घेतलं पाहिजे. या विषयावर बोलायला खूप काही आहे. आपण ह्या गमतीत घेऊन हे विषय चालणार नाही. प्रत्येकापर्यंत हा विचार पोहोचला पाहिजे, हा विषय गेला पाहिजे की त्या अपराध गंडातून बाहेर पडा, त्या न्यूनगंडातून बाहेर पडा. खरोखर अत्याचार अन्याय झालेला आहे का याची चिकित्सा झाली पाहिजे. खरोखर आपल्या इतिहासाची खरी खुरी चिकित्सा झाली पाहिजे. ज्या पद्धतीने वाढून चढून फुगून संपूर्ण जगामध्ये हे नरेटिव्ह पेरलेलं आहे, हे खरंच तितकंसं खरं आहे का या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. पण तो विचार होताना आपल्याला दिसत नाही. आपल्याला केवळ आपल्या संस्कृतीवर प्रहार होताना आपल्या डोळ्यांनी बघायचे आहेत, आपल्या संस्कृतीचं पतन आपल्या डोळ्यांनी बघायचं आहे आणि तेच कसं योग्य आहे हे समजून सांगायला प्रसार माध्यमं आहेत, समाज माध्यमं आहेत. आणि आपण आपल्या डोळ्यांनी होणारं पतन आपण बघून आपण शांत आहोत, कारण की आपल्या मनामध्ये अपराध गंड आहे की हो, आम्ही खरोखर 5000 वर्ष यांच्यावर अन्याय केलाय, आता जे आमच्यासोबत होतंय ते योग्यच आहे. हा विचार बदलला पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.